जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कुत्र्याचं शेपूट कितीही नळीत ठेवा, कितीही दिवस ठेवा, ते नळीच्या बाहेर काढलं की वाकड्याला वाकडं. याप्रमाणे आपले सुप्रसिद्ध बेवडे वडापाव हाकेसाहेब यांना एका मीडियाच्या पत्रकारानं विचारलं की मस्साजोगच्या संतोष अण्णा देशमुखाच्या हत्येनंतर तुम्ही आरोपींच्या बाजूनं समर्थनार्थ मोर्चे काढत होता, धनंजय मुंडेंची पाठ राखण करत होता, यावर आपलं म्हणणं काय? धनंजय मुंडेंचा राजीनामा झालेला आहे. त्यावेळेस हे बेवडे वडापाव हाके काय म्हणतात की धनंजय मुंडेचा राजीनामा हा ओबीसी टार्गेट आहे. खरं तर संतोष अण्णा देशमुख या खून प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत, पहिल्यांदा वाल्मिक अण्णा म्हणाला आणि मागून म्हणाला आता ते आरोपी असल्यामुळे त्यांना वाल्मिक कराड म्हणतो. या वाल्मिक कराडला हा राष्ट्रवादीचा आहे, त्याच्यानंतर विष्णू चाटे हा राष्ट्रवादीचा तालुका प्रमुख आहे. त्यामुळं प्रथमतः राजीनामा शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहितदादा पवार, जयंतराव पाटील आणि खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नैतिकतेच्या दृष्टीने राजीनामा द्यायला हवा होता. त्यावेळेस पत्रकारांनी विचारलं की यांचा राजीनामा कशामुळे? कारण आजच्या घडीला जे धनंजय मुंडे ज्या पक्षात आहेत ती राष्ट्रवादी वेगळी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी वेगळी. तर त्यावेळेस हा वाकड्या शेपटीचा हाके काय म्हणतो की यांना मोठं कोणी केलं? अगोदर हे यांच्यासोबत होते म्हणून नैतिकतेच्या दृष्ट्या त्यांचाच राजीनामा आधी व्हायला पाहिजे. पहा, बोलताना कुठलं तरी माणसाला तारतम्य असलं पाहिजे. आज दोन्ही राष्ट्रवादी विभागल्या गेल्या, निवडणुका वेगळ्या झाल्या, प्रत्येकाचे कार्यकर्ते वेगळे, एकमेकाच्या विरोधात निवडणुका झाल्या. आजच्या घडीला ज्या आरोपीवर ज्याचा वरदहस्त आहे, ज्याची इन्व्हॉल्वमेंट आहे, ज्याची भागीदारी आहे, ज्याची पार्टनरशिप आहे, ज्याची उद्योगात, व्यवसायात, शेतीत चोहोकडे पार्टनरशिप आहे, त्याच धनंजय मुंडेचा राजीनामा होणं हे कर्मप्राप्त होतं आणि ते तसं झालंही. पण हा बेवडा हाके सतत जयंत पाटील किंवा सुप्रिया सुळे बजरंग सोनवणे यांच्या राजीनाम्याची भाषा करतोय. आणि तसं नसेल तर खुद्द नैतिकदृष्ट्या म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही राजीनामा द्यायला हवा, अशी याची भाषा आहे. दुसरं दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरात हे बेवडा हाके म्हणाले की संतोष अण्णा देशमुखाचं प्रकरण आणि या हत्येनंतर महाराष्ट्रामध्ये शेकडोवार हत्या झाल्या, पण त्या कुणीही उचलल्या नाहीत. फक्त ह्या मनोज जरांगे आणि सुरेश धस आणि बजरंग बाप्पा सोनवणे, संदीप क्षीरसागर यांनी उचलल्या आणि तुम्ही मीडियावाल्यांनी तुमचा टी आर पी वाढविण्यासाठी याला उचलून धरलं म्हणून हे आरोपी झाले आणि धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. नसता अशा हत्या होतच असतात. म्हणजे पहा, माणसाची कुठलीही किंमत नाही, केवळ आणि केवळ जातीयवादावर बोलायचं. मनोज जरांगेच्या विषयी बोलताना तर पुन्हा एक शब्द वापरला की तुम्ही मीडियावाले मनोज जरांगेला जराशी पंधरा दिवस बाईट घेऊ नका, शांत राहू द्या, त्याची तब्येत बिघडते, तो कचाकच बोलतोय. ही भाषा आहे कचाकच, म्हणजे सुरेश धसांचा आका आणि मनोज जरांगेचं कचाकच, ही या बेवड्या हाकेची भाषा. अरे मनोज जरांगे असतील, सुरेश धस असतील किंवा कुणीही असेल, कुणी काही दबाव आणला म्हणजे होत नाही. अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज हा उठवावाच लागतो. तुझ्यासारखा आरोपीचं समर्थन करून चालत नाही. मीडियावाले येडे नाहीत. ज्या मीडियावाल्यांनी एक एक बातमी खोदून काढली, जी सी आय डी तपासामध्ये समोर आली, जी ज्युडिशियल याच्यामध्ये समोर आली, कस्टडीमध्ये समोर आली, त्यावर आधारित आरोपपत्र असतं. त्या आरोपपत्रावरून जेव्हा हे संपूर्ण आरोपी चा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड झाला आणि पहिल्याच दिवशी खुद्द मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं होतं की वाल्मिक माझा माणूस आहे, तेव्हा साहजिकच संशयाची सुई त्याच्याभोवती फिरली आणि तरीही पंच्याऐंशी शहाऐंशी दिवस, आजच्या सहा तारखेला मारहाणच्या घटनेला तीन महिने पूर्ण झालेत, उद्या नऊ तारखेला हत्येला तीन महिने पूर्ण होतील. तेव्हा मीडियावर जे फोटो फिरले ते फोटो पाहून जो जनक्षोभ उखळ उसळला, जागोजाग बंद, रस्त्यावर निदर्शनं, या सर्वांचं काय उद्या महाराष्ट्रामधली परिस्थिती होईल याचा विचार करून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची बैठक झाली आणि त्यामध्ये मुंडेंचा राजीनामा घेण्याचं ठरलं. कारण ते फोटो एवढे विदारक की एखाद्या जनावरालाही एखादी व्यक्ती किंवा एखादा माणूस, एखादा हैवान असं करू शकत नाही, एवढा क्रूरतेचा कळस या आरोपींनी गाठला होता आणि त्यामुळं याच्यामध्ये धनंजय मुंडेला राजीनामा द्यावा लागला. पण हे बेवडे हाके साहेब नेहमीच मराठा विरोधी यांची भूमिका असते. गुणवर्त सदावर्ते गुणरत्न सदावर्तेनंतर हाके साहेबांना दुसरं काही साम काम नाही. यांच्या शेपटी कितीही नळ्यात घाला, वाकड्याला वाकड्याच राहणार. कारण यांना <coughs> शुद्ध डोक्यानं, शुद्ध विचारानं, नैतिकतेनं कुठलीच घटना पाहायची नाही. यांना स्वतःच्या जातीचं सुद्धा काही नाही. यांना फक्त यांचे आका धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ झाले की बस संपलं. बाकी जनसामान्याचं काय झालं याचा विचार नाही. अरे जरांगे पाटलांनी खुद्द वंजारी असलेल्या महादेव मुंडेचा प्रश्न उचलला, सुरेश धसांनी तो प्रश्न उचलला, अंजली दमानिया यांनी तो प्रश्न उचलला, पण तुम्ही का उचलला नाही? तुम्ही का तसदी घेतली नाही तिथपर्यंत भेटायला जाण्याची? परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या वेळेस तर या बेवड्या हाकेला तिथून खरातांनी पेटाळून लावलं. तुला कुठल्याही गोष्टीवर बोलायचा अधिकार नाही या शब्दात सुनावलं. तेव्हा या हाके साहेबांनी मीडियासमोर येताना जराशी आपली थोडीशी असलेली गुंडाळून ठेवू नये, काहीतरी जनाची नसली तर मनाची तरी बाळगावी, एवढीच नम्रतेची इच्छा आहे आणि विनवणीसुद्धा आहे की मनोज जरांगेसारख्या माणसावर विनाकारण काड्या करणं बंद करावं. कारण ते एक स्वच्छ प्रतिमेचं स्वच्छ नेतृत्व आहे, तिथं कुठल्याही जातीवादाला थारा नाही आहे. तेव्हा आपण कुत्र्याच्या शेपटीसारखं किंवा सापाच्या शेपटीसारखं वळवळ करू नये. आणि धनंजय मुंडेचा राजीनामा झाला हा ओबीसी, मराठा किंवा कुठल्याही जातीवादातून झाला नाही, तो त्या त्यांच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं म्हणून हा राजीनामा झाला. मित्रहो, तुम्हास काय वाटतं? जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.